मराठा आरक्षणावरून सध्या ओबीसी आणि मराठा असा संघर्ष पाहावयास मिळत आहे. मराठा समाजाला तुर्तास आरक्षण देण्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हिरवा कंदील दिला असला तरी ओबीसी नेते तथा मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणाला विरोध दर्शविला आहे. त्या अनुषंगाने छगन भुजबळ यांच्यावर शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी अश्लील भाषेत शिवीगाळ केली आहे. सध्या बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड आणि छगन भुजबळ समर्थक यांच्यात अश्लील भाषेतील ऑडिओ क्लिप समाज माध्यमांवर चांगलीच व्हायरल होत आहे. या ऑडिओ क्लिपमध्ये छगन भुजबळ यांनी गायकवाड यांनी आई बहिणीवरून शिवीगाळ केली आहे. या ऑडिओ क्लिपमुळे राजकीय वातावरण आणखी तापण्याची शक्यता MCN news Marathi या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. MCN news मराठीकरिता राजू वाढे, जळगाव.
हॅलो.
हॅलो.
हा, आमदार संजय गायकवाड यांचा नंबर आहे ना?
कोण बोलतो?
दुर्गेश बागुल बोलतो.
कुठून?
कल्याण.
हा, बोला.
साहेबांनी आता काय स्टेटमेंट दिले ते?
दिलं ना त्या माय भुजबळच्या मागायला तो माझा संबंध यूज करतो ना.
हा.
त्याचे मी त्याचा शब्द बी कापणार, त्याचे जीभ बी कापणार का म्हणलं आलं.
साहेब, तुम्ही चुकीचं बोलताय. ऐका हो साहेब, ऐका. कार्यकर्ते, कळलं का?
तुला कळलं का? खरं.
हा.